ढोल ताशांच्या गजरात विद्यार्थ्यांचे औक्षण करून गुलाब पुष्प देऊन मोठ्या जल्लोषात स्वागत. अमर संस्था संचलित बालमोहन शाळेत प्रवेशोत्सव उत्साहात. येथील अमर संस्था संचलित बालमोहन माध्यमिक विद्यालयात शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस सुरुवात अतिशय उत्साही वातावरणात करण्यात आली. आकर्षक असे प्रवेशद्वार, शालेय परिसराची सजावट, ढोल ताशांचा गजर, प्रवेशद्वारावर सर्व शिक्षिका, शिक्षक, कर्मचारी वृंद यांनी औक्षण आणि फुलांसह होणारे स्वागत, मिळालेली नवी कोरी पुस्तके आणि खाऊ यामुळे नवीन प्रवेशित विद्यार्थी भारावले व शाळेच्या वातावरणात रंगल्याचे चित्र शाळेच्या पहिल्याच दिवशी दिसून आले. शाळा प्रवेशोत्सवानिमित्त झालेले होते. यावेळी सर्व विद्यार्थ्यांनी विद्येची देवता मा सरस्वती, स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या सावित्रीबाई फुले व यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्प अर्पण करून शाळेत प्रवेश केला. प्रवेशोत्सव यावेळी मिष्टान्नाचे वाटप करण्यात आले. शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मुख्याध्यापिका रेखा नेवे, उपशिक्षिका सुरेखा बडगुजर, अर्चना चौधरी, वंदना शिंदे, प्रतिभा पाटील, अर्चना पाटील, मदतनीस Lalita Mahajan, Pramila Patil, Mayur sir, R D Patil sir, Balmohan विद्यालयातील सर्व शिक्षिका, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. प्रतिनिधी Vishwas Wade, Chopda, city India news.
हम्म हम्म.
दादा, एखादं चॉकलेट आणलं असतं मी तोंड गोड करायला. बरणी आणलं ती बरणी.
थांबा मॅडम, आहे मॅडम, आता थांबून घ्या.
वरती वर
हा, व्यवस्थित.
असे कर बेटा. एकाच कागदावर घेतले ते दोघं, कारण की ती कागद त्यांना घे.
घ्या, औक्षण करा आता.
घ्या. सरका तुम्ही बाजूला, सगळेजण सरका आता. छान. हा मॅडम, तिकडून या ना, त्या बाजूला. त्यांच्या मागे या, चला. हम्म. हम्म.
हम्म.
मॅडम, आज शाळेचा पहिला दिवस आहे. आज वेगवेगळ्या पद्धतीने मुलांचे स्वागत करण्यात आले.
आज शाळेचा पहिला दिवस वेगवेगळ्या पद्धतीने विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं. घसरगुंडीवरून त्या ठिकाणी मुलांना गोल राऊंडमध्ये खेळवण्यात आलं. नंतर जम्पिंगवर खेळवण्यात आलं आणि त्यानंतर हळदी कुंकवाचे ठसे मारण्यात आले. त्यानंतर सेल्फी पॉईंट काढून आपण त्यांना फूल देऊन आणि गोड मिठाई देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. अशा आगळ्या वेगळ्या पद्धतीने आपण त्यांचं स्वागत केलेलं आहे बालमोहन शाळेमध्ये. अशा पद्धतीने त्यांचा नवीन पहिला दिवस आहे शाळेचा, तो खूप आनंदाने आणि उत्साहाने त्यांनी साजरा केलेला आहे.
द्या द्या. जोरात द्या ना मॅडम.